वाईट सवयी सोडल्याशिवाय आयुष्य बदलत नाही. नव्वद दिवसात आयुष्य बदलूया या सिरीजचा आज आठवा दिवस. चला तर मग आजचा हाच विषय आहे की छोट्या छोट्याच पण आपल्या ज्या दररोजच्या जीवनामध्ये वाईट सवयी आपल्याला जडलेल्या असतात त्या जर आपण आयुष्यातून काढून टाकल्या तर आपल्याला आयुष्यात जे हवं ते नक्कीच मिळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. प्रत्येक वाईट सवय ही छोटी असो वा मोठी असो, आपल्या आयुष्यातील प्रगती थांबवण्याचं कार्य करते. आयुष्यामध्ये सर्वात मोठा अडथळा आणणारी गोष्ट कोणती, तर ती वाईट सवय. मग ती छोटी असो वा मोठी असो. कोणत्याही वाईट सवयीच्या जागी जर तुम्ही एकच चांगली शिस्त लावली आणि एकवीस दिवस वाईट सवयीच्या जागी चांगल्या शिस्तीचं पालन केलं तर या गोष्टीमध्ये दोन गोष्टी घडतील. एक तर तुमची एकवीस दिवसात वाईट सवय ही तुटून जाईल आणि त्या ठिकाणी जी तुम्ही चांगली गोष्ट सातत्याने करता ती सवय बावीसाव्या दिवशी जडेल. तर सर्वप्रथम वाईट सवय काय आहे या लिहून ठेवा. त्यांच्या जागी कोणत्या तुम्हाला दुसऱ्या सवयी जडायच्या आहेत याही त्या प्रत्येक सवयीसोबत एक एक चांगली सवय लिहा आणि या क्षणापासून प्रयत्न करा की वाईट सवयीच्या जागी चांगली सवय लावणे. स्वतःला खोटे बोलणे थांबवा. सर्वात मोठा खोटा शब्द आज मी सांगते जे प्रत्येकाच्या आयुष्यात आहे, माझ्या सुद्धा आयुष्यामध्ये होता. मी खूप कमी केलं त्याचं प्रमाण आणि कदाचित आजही थोड्या प्रमाणात असेलही. आपण हे उद्या करूया, उद्यापासून रोजनिशी लिहूया, उद्यापासून आपल्या वाईट सवयी बंद करूया, आज एवढं फिरून घेऊ दे, या फंक्शन अटेंड, कार्यक्रम अटेंड करू दे, इथे जाऊन येऊ दे, उद्यापासून आपण अभ्यास करूया. आजपासून झालं, आज फक्त लिहून ठेवलं, हे उद्यापासून सुरुवात करूया. स्वतःला खोटं बोलणं थांबवा. आयुष्यातून उद्यापासून हा शब्द काढून टाका. सकाळ असेल, रात्र असेल, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्याही वेळेला पाहत असेल, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, हा व्हिडिओ संपताच एक वही आणि पेन घ्या. आयुष्याचं उद्देश ठरवा. उद्देश नाही ठरवलं तरी उद्या आपला दिवस कसा घालवायचा, त्यामध्ये काय महत्त्वाची कामं करायची, स्वतःला एक तास तरी किंवा दहा मिनिट तरी कसा द्यायचा, रोजनिशी लिहा. मग आजपासून सर्वात मोठी गोष्ट, मी हे उद्यापासून करेल हे सोडून टाका. आत्ता रात्रीचे दोन जरी वाजलेले असेल आणि तुम्ही हा जर व्हिडिओ पाहत असेल तर उद्या कधीच येणार नाही. गेलेला एक क्षण, एक मिनिट, एक सेकंद सुद्धा परत कधीच येणार नाही. उद्यापासून उद्यापासून म्हणण्यामध्ये आयुष्य कधी संपलं हे तुम्हाला समजणार पण नाही. प्रत्येक जण म्हणतात, फक्त म्हणतात. माझ्या पूर्ण व्हिडिओमध्ये खूप साध्या साध्या सरळ गोष्टी आहेत, ऐकतो आपण. मीच सांगते असं नाही, प्रत्येकाने आयुष्यात सांगितलेलं असतं, आईनी, वडिलांनी, भावांनी, शिक्षकांनी, समाजातील काही लोकांनी. पण किती लोक असे आहेत खरंच त्या गोष्टी ऐकून आपल्या आयुष्यामध्ये त्या सुरू करतात. आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत आहे, उद्यापासून हा शब्द काढून टाका. आता हा व्हिडिओ ऐकल्याच्या नंतर किती लोक असे असतील या क्षणी उद्या हा शब्द काढून टाकतील आणि स्वतः आयुष्याची या क्षणापासून सुरुवात करतील. तर जे जे लोक हे अंमल करतील, आयुष्यामध्ये सुरुवात करतील, तेच लोक आयुष्यामध्ये पुढे जातील. तर उद्यापासून हा शब्द आयुष्यामधनं काढून टाका. हा मधली वाईट सवय ओळखा आणि लिहून ठेवा. आणि ती सवय लिहिणं म्हणजे आपण स्वीकार करणं की ही मला वाईट सवय आहे. मी सकाळी लवकर उठत नाही किंवा रात्री मी खूप उशिरा मोबाईल स्क्रोल करत करत झोपतो किंवा झोपते. या ज्या छोट्या छोट्या सवयी आहेत, या सवयींमुळे आपण आयुष्यामध्ये खूप मागे जातो. प्रत्येक मिनिटाचा, प्रत्येक सेकंदाचा, प्रत्येक तासाचा चांगला उपयोग करा. आज मोबाईल सारखं माध्यम हातामध्ये आहे, तुम्ही फक्त व्हिडिओ स्क्रोल करू नका, आपला वेळ कुठं वाया जात आहे हे बघा, वाईट सवय शोधा आणि ती आपल्या आयुष्यातून काढून टाकण्याचा या क्षणापासून प्रयत्न करा. वाटतं ही सवय खूप छोटीशी दिसते आपल्याला, पण दररोजचे दहा मिनिट, एक तास आणि एखाद्या गोष्टीला तो स्क्रोलिंगचा एक तास आपण जर एखाद्या आपल्याला आयुष्यात जी गोष्ट बनायची त्याच्यासाठी दिला तर दररोजचा एक तास एका वर्षाचे किती तास होतील, एका महिन्याचे किती तास होतील हे तुम्हीच पहा. आणि शक्यतो जेवढ्या लवकर आपल्या स्वतःच्या वाईट सवयी या बदलतील, बघा स्वतःमध्ये काय आहे ते लिहून ठेवा. लिहून ठेवणं म्हणजे की आपण स्वीकार केलं हे माझ्यामध्ये वाईट आहे आणि मला काढून टाकणार, आणि ती वारंवार लिहू नका. त्या जागी, त्या वाईट सवयीच्या जागी त्या वेळेमध्ये आपल्याला कोणती सवय जडवायची आहे हे लगेच त्याच्या खाली लिहून ठेवा. आणि वाईट सवय काढून तर टाका आणि त्याच टाइमापासून, त्या वेळेपासून त्या ठिकाणी एक चांगली सवय लावण्याचा प्रयत्न करा. लहान सवयींनी आयुष्यामध्ये खूप मोठा फरक पडतो. अगदी सोपं उदाहरण, एक व्यक्ती सकाळी सहा वाजता उठतो आणि दुसरा व्यक्ती सकाळी पाच वाजता उठतो आणि दोघंही रात्री दहा वाजता झोपतात एकाच घरामधले. तर विचार करा, एका महिन्याचे तो व्यक्ती किती तास जास्त जगत असेल, एका वर्षाचा तो व्यक्ती किती तास जास्त जगत असेल. तुम्ही झोपू नका, आराम करू नका हे मी म्हणत नाही. आजवर आपण आरामच केलेला असतो बहुतेक लोकांनी. बहुतेक लोक आयुष्यामध्ये जास्त पुढे गेलेले नसतात आणि ते काय म्हणतात, हे मलाच का मिळालं नाही. त्यागाशिवाय काहीच मिळत नाही. आणि तो एकच तास जर तुम्ही आजपासून लवकर उठायचं ठरवलं समजा की आतापासून मी एक तास लवकर उठणार किंवा एक तास उशिरा झोपणार, आयुष्याचा एकच तास, तर कॅल्क्युलेशन करा तुम्हीच, एका महिन्याचे किती तास होतील, एका वर्षाचे किती तास होतील, दहा वर्षाचे किती तास होतील आणि आपण जोपर्यंत जगू तोपर्यंत किती तास होतील. म्हणजे फक्त एक तास जर तुम्ही अगोदर उठून जगत असाल आणि त्या तासात चांगल्या कामासाठी उपयोग घेत असाल तर तुम्ही दुसऱ्या व्यक्तीपेक्षा तुमचं आयुष्य तेवढे तास जास्त जगता. हे खूप छोटं आणि साधारण उदाहरण आहे, तुम्ही लक्षात घ्या आणि या क्षणापासून विचार करा की लवकर उठणं किती महत्त्वाचं असतं. आणि एखादा व्यक्ती जर उठतच नसेल तर रात्री एक तास उशिरा झोपा. उशिरा झोपा म्हणजे व्हिडिओ स्क्रोल करत, गप्पा मारत फिरत असं नाही. रात्रीचा एक तास मग तुम्हाला आयुष्यामध्ये कशासाठी द्यायचा आहे हे ठरवा, ते काम करा त्याच्यासाठी आणि नंतरच झोपा. बघा, विचार करा, अगदी छोटीशी गोष्ट जर तुमचं आयुष्य बदलत असेल तर ती सवय लावून घ्या, वाईट सवय काढून टाका. वाईट सवयींच्या जागेवर चांगल्या सवयी लावा. प्रत्येकाला आज मोबाईल आहे आणि माणूस जेव्हा रिकामा वेळ भेटतो किंवा झोपायचं असतं किंवा सकाळी उठलं तर भरपूर लोक हे अर्धा ते एक तास मोबाईल स्क्रोल करत असतात. विचार करा की आपली ही किती वाईट सवय आहे. त्या वेळेमध्ये मोबाईल बाजूला ठेवण्याची सवय लावा. पहिले तर तुम्ही एका वहीत लिहा की तुम्हाला काय वाईट सवय आहेत आणि सर्वप्रथम त्यामधली कोणती सवय अशी आहे की जी तुम्हाला बाजूला ठेवायची आहे. तर छोट्या छोट्या सवयी असतात, त्यांनी आपण आयुष्यामध्ये मागे राहतो. त्या सवयी जर बदलल्या तर आपण आयुष्यात पुढे जाणार असो तर काय हरकत आहे त्या सवयींना बदलण्यासाठी. नक्कीच प्रयत्न करा आणि पहा आयुष्यामध्ये कसा बदल घडला तो. Discipline gives freedom. शिस्त ही स्वतःवर केलेलं नियंत्रण असते आणि आयुष्यात जर तुम्हाला काही मिळवायचं असेल तर याला पर्याय नाही. तुम्ही उशिरा उठणार, उशिरा झोपणार, टाइमपास करणार, प्रत्येक कार्यक्रम अटेंड करणार तर तुम्ही तुमचं स्वप्न पूर्ण करू शकत नाही. स्वतःला लावलेली शिस्त म्हणजेच ही आयुष्यात पुढे जाण्याची सर्वात मोठी तयारी आहे. शिस्तीशिवाय, त्यागाशिवाय आयुष्यामध्ये आपल्याला काहीही मिळत नाही. तर शिस्त जेव्हा तुम्ही लावसाल ना, तेच तुम्हाला पुढे स्वातंत्र्य देतं. आज तुम्हाला स्वतःवर घातलेली बंधनं ही आयुष्यभराची उद्याची तुमची स्वातंत्र्य असेल. तर शिस्तीला हे खूप महत्त्व आहे. या क्षणापासूनच स्वतःमध्ये वाईट सवयी काढून तिथे चांगल्या सवयी, शिस्त लावण्याचे प्रयत्न करा आणि आयुष्यामध्ये पुढे जा. वाईट सवयींवरती विजय मिळवणं म्हणजे स्वतःच्या आयुष्यावरती विजय मिळवणं. सवय ही फक्त सवय नसती, मन सुद्धा असतं. वाईट सवयींना बदलण्यामध्ये तुम्हाला मनावर तुम्ही प्रभुत्व कसं मिळवलं हे लक्षात सुद्धा येणार नाही. गोष्ट खूप छोटीशी आहे ऐकायला, सांगण्यासाठी हे, आणि दैनंदिन जीवन जगताना ही गोष्ट कुणीही सांगत असते, पण सांगणं, ऐकणं ही गोष्ट खूप साधारण आहे. पण तुम्ही जर ही गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये या क्षणापासून आत्मसात करण्याचा किंवा दररोज त्या गोष्टींवर अंमल करण्याचा प्रयत्न करण्याचा निर्धार केला तर नक्कीच तुम्ही येणाऱ्या नव्वद दिवसात खूप पुढे जाल, स्वतःमध्ये बदल पाहाल. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये त्याच्यातील खूप छोटे छोटे साधारण पॉईंट असेल जे की तुम्ही दररोज ऐकत असाल, पण नुसतं ऐकू नका.
त्या क्षणापासूनच त्या गोष्टी स्वतःच्या आयुष्यामध्ये लागू करा. सकाळी उठण्याची सवय दिवसभराचं स्वातंत्र्य देते. पैसे बचत करण्याची शिस्त ही भविष्याची चिंता नाहीशी करते. आरोग्याची शिस्त ही डॉक्टरांची भीतीही नाहीशी करते. तर प्रत्येक गोष्टीत एक बदल, एक छोटीशी शिस्त किती मोठा आयुष्यात बदल घडून आणते, या सोप्या तीन उदाहरणावरून तुम्हाला कळाला असेल. तर हा माझ्या नव्वद दिवसात आयुष्य बदला या सिरीजचा आज आठवा दिवस होता. विषय आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आजवरी जरी तुम्ही तुमच्या आयुष्याचं गोल ठरवलं नसेल तर या क्षणी तुम्ही तुमच्या आयुष्याचं गोल ठरवा. माझे पूर्वीचे व्हिडिओ पाहिले नसेल तर नक्की पहा. माझ्या चॅनलचं नाव आहे Reshama Vasmatkar. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.